सर्वांना माझा नमस्कार. आज आपण कुसुमाग्रजांच्या जयंतीनिमित्तानं मराठी राष्ट्रभाषा दिनानिमित्त एकत्र जमलेलो आहोत. तर तत्पूर्वी प्रतिमा स्वरूपात असलेले पद्मभूषण पद्मविभूषण विवा शिरवाडकर यांना माझा साष्टांग प्रणाम आणि समस्त गुरुजनांना, तसेच नेहमी शिक्षण कसं असावं, पायथ्यागोरी शिखर कसं येतो आहे, चरणस्पर्श कसं असावं असं आमच्या शेख सरांना माझा मानाचा मुजरा. काळोखी रात्र होती, काजवाही चमकत होता. अहो काळोखी रात्र होती, काजवाही चमकत होता. दिव्यत्वाची ज्योत होती, विलोभनीय प्रकाश होता. काळोखी रात्र होती, काजवाही चमकत होता. काळोखी रात्र होती, काजवाही चमकत होता. दिव्यत्वाची ज्योत होती, विलोभनीय प्रकाश होता. ज्या स्नेहाचा जन्म झाला, शेख सर नाव आता, शेख सर नाव आता. ज्यांच्या ज्यांच्या विभूतीने सारे शिकलो आम्ही, ज्यांच्या विभूतीने सारे शिकलो आम्ही, ज्यांच्या विभूतीवर शिकत आहोत आम्ही. सर तुम्ही जाताय धक्का बसला आम्हाला, सर तुम्ही जाताय धक्का बसला आम्हाला, कधीच येणार नाही असे संघटित सर्वांना, कसे कधीच येणार नाही असे सवंगडी सर्वांना. नतमस्तक मी तुमच्या चरणी आहे सर, नतमस्तक मी तुमच्या चरणी आहे सर. विभूती विश्वास संघटन शिकवले तुम्ही आम्हाला, विभूती विश्वास संघटन शिकवले आम्हाला. नयनातून अश्रू पडते आहे, शब्द माझ्या सुमनांना, शब्द माझ्या सुमनांना. देतो शब्द सुमन सर तुम्हाला, देतो शब्द सुमन सर तुम्हाला. आज तागायत तुम्ही आहात असाल अशीच आशा ईश्वरचरणी प्रार्थना करते आहे की भेटो आम्हा तुम्ही याच जगात. पुन्हा येऊ गोंद्याला, पुन्हा येऊ गोंद्याला. आदिवासी या संघटनेला, ग्रामवासी यांचं गाव असेल तरी आत्मा हा परमेश्वरासारखाच आहे. तुम्ही जर आम्हाला आलात अहोभाग्य आम्हाला आहे, अहोभाग्य आम्हाला आहे. विभूतींना नमन. कारण या विभूतीला विशाखासारखा देह तुमचा, विशाखासारखा सर देह तुमचा, विलोभनीय प्रकाश आहे, विलोभनीय प्रकाश आहे. तारीख सत्तावीस आहे, भेट आमची या प्रांगणात आहे. तारीख सत्तावीस आहे, भेट आमची या प्रांगणात आहे. शेख सर तुम्हाला दंडवत प्रणाम करतो आहे, तुम्हाला मी दंडवत प्रणाम करतो आहे. जय हिंद.